मी भाऊसाहेब फडके, पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण समिती संघटक. या वतीने मी तुम्हाला पत्र दिलं होतं 10व्या महिन्यात, आठवतं तुम्हाला? त्याच्यानंतर मी तुम्हाला काय केलं तर पिंजऱ्याची मागणी केली होती. 10व्या महिन्यात पत्र दिलेलं, तुम्ही मला आत्ता 2 दिवसापूर्वी एक पिंजरा दिला, बरोबर? एक पिंजरा दिला. वीर मॅडमला मी मांडवगणची घटना घडली त्यावेळेस मी बोलून घेतलं होतं इथं. तर ती वीर मॅडम मला काय सांगितलं, आमच्याकडे स्टाफच नाही, आम्ही कुठून सोडणार? स्टाफ मागायचं तुमचं काम आहे ना. जर एवढं दहशतीचं वातावरण या ठिकाणी झालंय, स्टाफ मागवायचं आमचं काम नाही आहे ना, तुमचं काम आहे. बरं, ऑलरेडी मी तुम्हाला ज्यावेळेस पत्र दिलं त्यावेळेस पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळ्या भागात बिबट्याचा वावर आहे, बरोबर? हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. एक पिंजरा मला जमणार आहे का त्या ठिकाणी? मी आज एकच पिंजरा घेऊन सगळ्या नदीच्या कडेने हिंडतोय ट्रॅक्टरमध्ये. तुमच्या माणसांनी आणून ठेवलाय तिथं. मी स्वतः 4 पोरं घेऊन रोज तो पिंजरा उचलून सगळीकडे फिरवतोय. एक पिंजरा कुठं कुठं नेणार मी? आणि आता तुम्हाला ऑलरेडी मी 5 वाजता फोन केला, बरोबर? 5 वाजता फोन केल्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं, अशा अशा ठिकाणी घटना घडली म्हणून. तुम्ही किती वाजता आले तिथं? उत्तर द्या, तुम्ही पण बोला ना.
नाही नाही, काय माहिती.
किती वाजता आले तुम्ही?
तुमच्या बरोबर आम्हाला माहिती मिळाल्यानंतर तात्काळ निघालो आपण आणि आमच्या वनरक्षक तिथं
बरं. सर, मला सांगा, दौंड आणि हे अंतर किती?
नाही, दुसऱ्या कामात
2 तास लागायला. दुसरं काम ही आता ही दहशत चालू आहे, तुम्हाला माहिती आहे ना. एखाद्याच्या घरी जर अशी घटना झाली त्याला कळतं. एवढे वेळ त्या बॉडीला तिथं बिबट्या ह्याच्यात बसून आहे ऊसामध्ये, आम्ही त्या बॉडीला राखण बसतो. परत एखाद्या अटॅक केला असतं तर मग काय केलं असतं?
आम्ही पळालो त्यांनी.
काय केलं असतं? बरं, ऑलरेडी तुम्ही आला नाही. तुमच्याकडे एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट ऐका.
तुमच्याकडे स्टाफ शिल्लक नाहीये. मी आज एकटा काय काय करणार आहे? तुमचं जे काम आहे ते मी करतोय ऑलरेडी. तुमच्या साहेब लोकांना विचारा, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना, की मी स्वतः 4 पोरं घेऊन पिंजरा घेऊन फिरतो. या गावकऱ्यांना विचारा सगळ्या. आहे का नाही सांगा, तुम्ही पण सांगा. मी एकटा पिंजरा प्रत्येकाला मेसेज टाकतोय, जिथं मला दिसेल तिथं मला बोलवा, मी येतो.
तालुक्यात तुम्ही रेस्क्यू टीम तयार करा.
मला एक सांगा, तुमचं एखादं झाड तोडलं तर तुम्ही तिथं 10व्या मिनिटाला हजर. तुमच्या वाळू चोरीचं एखादं म्हणलं तर तुमचा 10व्या मिनिटाला हजर पिंजरा घेऊन लोकांना. हा, एखाद्या आमदार खासदारावर जर हल्ला झाला तुम्ही काय करता? तुम्ही सोडता का त्यांना?
आणि ही पाचवी घटना आहे साहेब. नाही नाही, ही चौथी पाचवी घटना आहे ना, पहिली पण नाही ना.
आमदार खासदार हल्ला झाला तर तुम्ही काय करता त्या ठिकाणी?
मांडवगण, बेलवडी.
सगळे 5 मिनिटात धाव घेतात सगळे.
हा, बोरीपारधी.
हिथं लोकांचा जीव नाही एखाद्या फॅमिली मेंबर गेलाय त्यांना दुःख नाहीये. किती वेळा तुम्ही याला किती वेळ लावला?
नाही, आमची काय आता तात्काळ
तुम्हाला मी 4 पिंजऱ्याची मागणी केली. मला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारही बाजूत मला 4 पिंजरा द्या. तुम्हाला काय म्हणजे सहकार्य करायचं का मी मी प्रत्येक ठिकाणी माझे स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन पिंजरा टाकून फिरतोय.
हा, ग्रामस्थ सहकार्य तुमचं काय?
तुमचे कामं मी करतोय, ते सहकार्य मी तुम्हाला करतोय. आता हे बाकी सहकार्य तुम्ही आम्हाला करायला नको.